Morning friends, welcome to PKOLI VLOGS. आज आहे पिठोरी अमावस्या, तर आपण जाऊया पिठोरी आईच्या दर्शनासाठी. मुळगाव कोळीवाडा, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. चला दर्शन घेऊया. मित्रांनो, असं नेटमुळे प्रॉब्लेम आहे, नेट प्रॉब्लेम, म्हणून ते व्हिडिओ जरा लेट येणार आहे.
महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर आपल्या राजाचं नाव आहे रे. महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर आपल्या बापाचं नाव आहे रे. तुम्ही राहता त्या, आपण राहता त्या, तुम्ही राहता त्या महाराष्ट्राचा बाबा छत्रपती आहे रे. तुम्ही राहता त्या महाराष्ट्राचा बाबा छत्रपती आहे रे. गडबडी कापून गेली हो रायरेश्वरावर प्रार्थना, रायरेश्वरावर प्रार्थना, रायरेश्वरावर प्रार्थना. बाळशिवबाने केली हर हर महादेवाची गर्जना, हर हर महादेवाची गर्जना, हर हर महादेवाची गर्जना. पुत्र जिजाऊ मातेचा माझ्या काळजात वसलाय रे. पुत्र जिजाऊ मातेचा माझ्या काळजात वसलाय रे. हो, हो, हो. तुम्ही राहता त्या, आपण राहता त्या, तुम्ही राहता त्या महाराष्ट्राचा बाबा छत्रपती आहे रे. आपण राहता त्या महाराष्ट्राचा बाबा छत्रपती आहे रे. तुम्ही राहता त्या महाराष्ट्राचा बाबा छत्रपती आहे रे. आपण राहता त्या महाराष्ट्राचा बाबा छत्रपती आहे रे. प्राण देईल स्वतःचे, प्राण देईल स्वतःचे, प्राण देईल स्वतःचे. या हिंदव्यांसाठी होय, नाव त्यांचं कोरलाय ग. आम्ही राहता त्या, आपण राहता त्या, तुम्ही राहता त्या महाराष्ट्राचा बाबा छत्रपती आहे ग. आपण राहतो त्या महाराष्ट्राचा बाबा छत्रपती आहे ग.
ए पेसा गाना बोला.
आपल्या लाडक्या गणाला.
गणपती सणाला गाडी चालली कोकणाला. गणपती सणाला गाडी चालली कोकणाला. गणपती सणाला गाडी चालली कोकणाला. गणपती सणाला गोड लागली मनाला. गणपती सणाला.
गाठीला पैसा नसू द्या काही, चतुर्थी सणाला ऐकाय नाही.
चतुर्थी सणाला ऐकाय नाही. चतुर्थी सणाला ऐकाय नाही.
कोकणी माणूस तन मन धन, कोकणी माणूस तन मन धन.
कोकणी
सर्व लावीन पणाला.
गणपती सणाला गाडी चालली कोकणाला. गणपती सणाला गोड लागली मनाला. गणपती सणाला चालली कोकणाला. गणपती सणाला गणपती सणाला.
हरी बुवा गाडी हळूहळू न्यावी, आम्हाला जाऊ दे सुखरूप गावी.
आम्हाला जाऊ दे सुखरूप गावी. आम्हाला जाऊ दे सुखरूप गावी.
विघ्नहर्ता धावून येईल, विघ्नहर्ता धावून येईल.
विघ्नहर्ता धावून येईल. विघ्नहर्ता धावून येईल.
संकटाच्या क्षणाला गणपती सणाला गाडी चालली
कोकणाला. गणपती सणाला चालली मनाला. गणपती सणाला गाडी चालली कोकणाला. गणपती सणाला चालली मनाला. गणपती सणाला चालली कोकणाला. गणपती सणाला चालली मनाला. गणपती सणाला.